माझ्या कवितेचं नाव आहे रंगारी. सोन सकाळी कोठून पडले दवबिंदूंचे सडे. सोन सकाळी कोठून पडले दवबिंदूंचे सडे. ना कळे ना ना उमजेना निसर्गाचे कोडे. ना कळे ना ना उमजेना निसर्गाचे कोडे. गार गारवा झोंबे अंगा. गार गारवा झोंबे अंगा गुलाबी थंडीचा खडा पहारा. गार गारवा झोंबे अंगा गुलाबी थंडीचा खडा पहारा. शेकोटीच्या मंद उभेत रविराजाचा दिव्य नजारा. शेकोटीच्या मंद उभेत रविराजाचा दिव्य नजारा. चिव चिव करती रान पाखरे फडकुनी अपुले पंख. चिव चिव करती रान पाखरे फडकुनी अपुले पंख. जागी झाली धरती सारी घेऊनी उत्कर्षाचा रंग. जागी झाली धरती सारी घेऊनी उत्कर्षाचा रंग. धावती पळती धगधग करती. धावती पळती धगधग करती सूक्ष्म जीवासह सृष्टी. धावती पळती धगधग करती सूक्ष्म जीवासह सृष्टी. आयुष्याच्या प्रश्नपत्रिकेला उलगडण्याची दृष्टी. आयुष्याच्या प्रश्नपत्रिकेला उलगडण्याची दृष्टी. एकच तो खरा रंगारी एकच तो खरा रंगारी भरी गुंचल्याने रंग. एकच तो खरा रंगारी भरी गुंचल्याने रंग. सूत्रधार तो या जीवनाचा जगून घ्या स्वच्छंद. सूत्रधार तो या जीवनाचा जगून घ्या स्वच्छंद. धन्यवाद.